हम तुम्हारे साथ हैं. बाबा आढाव, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे. बाबा आढाव, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे.
बोला. महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते डॉक्टर बाबा आढाव हे महात्मा फुले यांच्या स्मृतिदिनापासून म्हणजे 28 नोव्हेंबरपासून महात्मा फुले वाड्यामध्ये आत्मक्लेश आंदोलनास बसले आहेत. आज त्यांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या हमाल मापाडी महामंडळाच्या वतीने त्यांना बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी पंढरपूर हमाल मापाडी पंचायत व सोलापूर जिल्हा हमाल मापाडी पंचायतच्या वतीने आपण आत्मक्लेश आंदोलनास पाठिंबा जाहीर करीत आहोत. नुकत्याच विधानसभाच्या निवडणुका पार पडल्या आणि ह्या निवडणुकीमध्ये एक वेगळे चित्र आपण आज पाहायला मिळाले आणि त्या चित्राचा अनुभव सगळ्यांना आला आहे. हे सर्व असं कसं झालं हे सर्व सामान्य जनता बोलत असताना मोठमोठे नेते मात्र गप्प आहेत आपल्याला दिसत आहे. राजकीय नेते मंडळी का शांत आहे हे अजूनही कुणाच्या लक्षात न आल्याने स्वतः डॉक्टर बाबा आढाव यांनी वयाच्या 95व्या वर्षी आत्मक्लेश आंदोलनास सुरुवात केली आहे. आज प्रत्येकजण म्हणतोय की आम्ही आज असं कसं काय झालं, आज एवढा मोठा सत्ताधारी असणाऱ्या महायुतीची सत्ता एवढ्या मोठ्या संख्येने येते म्हणजे कुठं तर काळेबेरे आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि हे कुठं तर लोकशाही संपताना दिसत आहे. काही दिवसात हुकुमशाही येण्याच्या मार्गावर आपल्याला वाटचाल चालताना दिसत असताना आज आपल्या ह्या सर्वसामान्य कष्टकरी जीवितांचे जीवन कसं होणार ह्याची चिंता डॉक्टर बाबा आढाव यांना लागलेली आहे आणि ती कुठं तर थांबवावी, ह्याच्यावर कुठं तर आवाज उठावा म्हणून वयाच्या 95व्या साली बाबा आढाव स्वतः महात्मा फुले यांच्या वाड्यामध्ये गेले 3 दिवसापासून आत्मक्लेश आंदोलन सुरू केले आहे. त्या आत्मक्लेश आंदोलनास आपल्या पंढरपूर हमाल मापाडी पंचायततर्फे व सोलापूर जिल्ह्यातील हमाल पंचायततर्फे त्यांना आपण आज जाहीर पाठिंबा देत आहोत. लवकरच त्याचा कुठंतर शहानिशा व्हावे, नेमकं काय घडलं हे लवकरात लवकर विरुद्ध पक्ष असणाऱ्या लोकांनी यापुढे येऊन ही पडलेली ठिणगीचं रूपांतर मोठ्या ज्वालात व्हावा ही अपेक्षा करून कुठं तर लोकशाही संपत आहे त्याला कुठं तर आळा घातला पाहिजे.
सर्वसामान्य जनतेचे जीवन आता विस्कळीत होत चाललेलं आहे. ह्याला कुठं तर न्याय मिळाला पाहिजे आणि चालणारी हुकुमशाही कुठं तर थांबवली पाहिजे, ही अपेक्षा आज ह्या निमित्ताने आपण करूया. महाराष्ट्र वास्तविक पाहता आपला भारत देश हा क्रांतिकारकांचा देश आहे. 1942 साली महात्मा गांधींनी चलो जावचे आंदोलन सुरू केला आणि त्यामुळे 1947 साली आपला भारत देश स्वतंत्र झाला. परत अशी वेळ येते काय की आपल्यालाच आपल्या देशात स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पुन्हा सर्वांनी पुढे यावं लागेल आणि आपल्यातलाच आपला होत असलेला जो आपल्या सर्वसामान्य जनतेवर अन्याय तो कुठं तर थांबला पाहिजे. यासाठी सर्वांनी सावध होऊन पुढे काळ वैरेचे आहे. उशक काल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, असं म्हणत आपल्याला पुन्हा क्रांतीची मशाल हातात घेऊन आपल्याला पुढे यावे लागणार आहे. आणि ही क्रांती मोठ्या प्रमाणात व्यापक करण्यासाठी डॉक्टर बाबा आढाव यांनी वयाच्या 95व्या वर्षी आपले हे आंदोलन सुरू केलं आहे. त्याला पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने जाहीर पाठिंबा करू. डॉक्टर बाबा आढाव तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबा आढाव तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय हिंद.
जय हिंद.